चौदा एप्रिल दोन हजार तेवीस पहाटेची वेळ, सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंट या घरावर गोळीबार झाला. एक गोळी घराच्या भिंतीवर लागली तर एक गोळी चक्क त्याच्या घरात घुसली. सुदैवानं यात कुणालाही दुखापत झाली नाही. पण आता तुम्हालाही प्रश्न पडलाय का की सुरक्षेची सगळी मानकं मोडीत काढत डायरेक्ट सलमान खानच्या घरावर गोळीबार करणाऱ्या आणि मग आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये फेसबुक पोस्ट करत केलेल्या कृत्याची जबाबदारी घेणाऱ्या लॉरेंस बिश्नोई गँगचा नेमका उदय कसा झाला आणि या गँगकडे इतकी ताकद कुठून आली की ते डायरेक्ट खुल्लेआम धमकी देत सलमानला नडतायत? आणि मग ते सलमानला नडतायत तर या गँगचा सामान्य माणसांनाही काही धोका आहे का? तुमच्या माझ्यासारखी माणसं सुरक्षित आहेत की नाही? तर पाहूया हेच या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय Y F P media.
अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झालाय.
अभिनेता सलमान खानच्या वांद्र्यातील
महत्वाची बातमी, अभिनेता सलमान खानच्या वांद्र्यामध्ये
तुरंत पकड़ा जाएगा. कानून व्यवस्था हाथ में लेने वालों को कभी बख्शा नहीं जाएगा.
तर झालं असं की सलमान खानच्या घरावर झालेल्या गोळीबारानंतर लगेच अनमोल बिश्नोई या नावाच्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आली, ज्यात म्हटलं गेलंय की हम अमन चाहते हैं, जुल्म के खिलाफ फैसला अगर जंग से हो तो जंग ही सही. salman khan, हमने ये सिर्फ तुम्हें ट्रेलर दिखाने के लिए किया है ताकि तुम समझ जाओ हमारी ताकत क्या है. यह पहली और आखिरी वॉर्निंग है, जिसके बाद गोलियां खाली घर पर नहीं चलेगी. पुढे या ट्विटमध्ये दाऊद आणि छोटा शकील यांचंही नाव घेण्यात आलंय आणि पुढे म्हणण्यात आलंय की ज्यादा बोलने की मुझे आदत नहीं है. जय श्रीराम, जय भारत, जय शहीदान. मग मित्रांनो, आता प्रश्न हा आहे की हा लॉरेंस बिश्नोई नेमका कोण आणि तो सलमान खानला धमक्या का देतोय? तर लॉरेन्सचा जन्म बारा फेब्रुवारी एकोणवीसशे त्र्याण्णव रोजी पंजाबमधल्या फिरोजपूर या गावी झाला. त्याचे वडील हरियाणा पोलीसमध्ये नोकरीला होते. ते पुढे नोकरी सोडून शेती करू लागले. हरियाणातील काही जाणकार सांगतात लॉरेन्स आणि त्याच्या भावाच्या नावे प्रत्येकी दीडशे एकर शेती आहे आणि त्यांचे आजोबा संत होते. त्यांच्या आजोबांनी लिहिलेले काही ग्रंथ आजही बिश्नोई समाजाकडून अत्यंत आदरानं पूजण्यात येतात. दोन हजार दहाचा काळ. आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लॉरेन्स हा पंजाब युनिव्हर्सिटीमध्ये शिकण्यासाठी गेला आणि तिथेच दोन हजार अकरा साली त्यानं Punjab university campus student council join केलं आणि तो विद्यार्थी राजकारणाचा सक्रिय भागही झाला. हाच तो काळ जेव्हा लॉरेन्सची गोल्डी आणि इतर काही गँगस्टरशी पक्की मैत्री झाली. मग आता ही मैत्री कशी झाली? याच किस्स्यांना हात घालताना एक किस्सा आमच्या हाती लागला.
कॉलेजमध्ये असताना कॉलेज इलेक्शन जिंकलेल्या कॅन्डिडेटच्या आणि लुधियानातील स्थानिक प्रतिस्पर्धी कॅन्डिडेटच्या खुनाचा आरोपही लॉरेन्सवर लावण्यात आला होता. यानंतर दारू विक्री, खून, मारामारी, गँग वॉर अशा कित्येक गुन्ह्यांमध्ये त्याचं नाव येऊ लागलं. दोन हजार चौदामध्ये राजस्थान पोलिसांनी केलेल्या आर्मेड एन्काउंटरमध्ये त्याला अटक करण्यात आली आणि तेव्हापासून तो तिहार जेलमध्ये आराम करतोय. तो जेलमध्ये बसून अनेक कारनामे करतोय. सुप्रसिद्ध पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याच्या भरदिवसा झालेल्या हत्येची जबाबदारीही अशीच त्यानं फेसबुक पोस्ट करून घेतली होती. मग मित्रांनो, हा एवढा भारूड पसारा ऐकल्यानंतर आता तुम्ही विचार करत असाल की सलमानमध्येच कुठून आला आणि सलमान आणि लॉरेन्सच्यात असं काय झालेलं की लॉरेन्स त्याच्या जीवावरच उठलाय. तर मित्रांनो, लॉरेन्सनं सलमानला धमकी देण्याची ही काय पहिलीच वेळ होय असं नाहीये. त्याआधीही सलमानला धमकी देण्यात आली होती. जेलमधून दोन हजार तेवीसला एका वृत्तवाहिनीला दिल्या गेलेल्या इंटरव्ह्यूमध्ये स्वतः लॉरेन्स बिश्नोईनं म्हटलं होतं की आमच्या बिश्नोई समाजात आम्ही झाड कापायचीही परवानगी देत नाही. सलमाननं आमच्याच गावात येऊन शिकार केली आणि केलेल्या कृत्याबद्दल त्यानं गावच्या मंदिरात येऊन माफी मागावी. आमच्या समाजानं जर त्याला माफ केलं तर आम्ही पोलीस आणि कायदा यांची वाट बघत बसणार नाही. आमच्या समाजाचा जो काही निर्णय असेल त्यावर आम्ही आमच्या पद्धतीनं ठोस उत्तर त्याला देऊ. मग आता लॉरेन्सबद्दल अजून खोलात जाणून घ्यायचं झालं तर त्याच्याकडे सातशे शूटरचं जाळ आहे जे पूर्ण भारतभर पसरलंय. त्याच्या म्हणण्यानुसार तो जेलमध्ये बसून कॅनडाची सूत्र हलवतो आणि तो स्वतःला देशभक्तही म्हणतो. जेलमध्ये मोबाईल मिळवणं त्याच्यासाठी फार किरकोळ गोष्ट आहे असंही तो सांगतो. पण मग हा लॉरेन्स खरंच इतका ताकदवर आहे का? त्याच्या पार्श्वभूमीवर एक मिनिटात नजर टाकूया. लॉरेन्सनं स्वतःला मोठं केलं. मग या जेलमधल्या लोकांच्या जवळ जात असताना त्याच्या लक्षात आलं की पंजाबमध्ये त्याच्या विरोधी गँग्सची ही ताकद फार मोठी आहे, त्यामुळे फक्त पंजाबपुरतं मर्यादित राहून चालणार नाही. मोठं व्हायचं असेल तर इतर मार्ग शोधावे लागतील. मग त्यानं सर्वच राज्यातील छोट्या मोठ्या गँगस्टर बरोबर हळूहळू मैत्री केली. दिल्लीतील जितेंदर गुग्गीसोबत, हरियाणात काला जॅखेडीसोबत, तर राजस्थानमध्ये आनंद पॉलच्या गँग मेंबरसोबत झालेल्या मैत्रीतून त्याच्या गँगची ताकद हळूहळू वाढू लागली आणि प्रतिस्पर्धी गँगवर वचक ठेवणं आणि जेलमधूनही आपली काही कामे करणं त्याच्यासाठी सोपं झालं. पण बाहेर असताना त्यानं दारूच्या व्यवसायात चिक्कार पैसा गुंतवलेला. हत्यारांच्या व्यवसायातही त्यानं उडी घेतली. पंजाबमध्ये होणाऱ्या कबड्डी मॅचपासून तर पंजाबी म्युझिकपर्यंत त्यानं आपले हात लांब करून ठेवलेले. त्याचं नेटवर्क किती मोठं आणि ताकदवर आहे याचं उदाहरण पाहायचं झाल्यास सिद्धू मुसेवालाच्या हत्येसाठी पुण्यातले शूटर राजस्थानमधून पंजाबमध्ये त्यानं नेलेले आणि हत्या होईपर्यंत कुणालाही याचा मागोवा सुद्धा लागू दिला नाही. आणि मग याच सगळ्या कामांचं नेटवर्क जे त्यानं जेलमध्ये जायच्या आधी पेरून ठेवलं होतं, यातूनच जेलमध्ये बसल्या बसल्या इतर कामे करण्यासाठी त्याच्याकडे पैसा येतो. पुढे लॉरेन्स असंही म्हणतो की आम्ही पैसे घेऊन गुन्हे करत नाही किंवा पैशासाठीही आम्ही गुन्हे करत नाही, आम्ही फक्त आमच्या भावांसोबत जे काही झालं त्याच्यावर रिॲक्शन देतो. मग समोरचा माणूस कुणीही असो आणि कुठल्याही लेवलचा असला तरी आम्ही त्याला घाबरत नाही, कारण आम्ही शूर माणसं आहोत. भारतातलं आपलं नेटवर्क स्ट्रॉंग करण्यामागं लॉरेन्सला खरा सपोर्ट मिळाला तो कॅनडामधून. त्याचा खास मित्र गोल्डी ब्रार हा कॅनडामध्ये असतो. कॅनडात पंजाबी गँगस्टरची ताकद सांगणारा एक किस्सा म्हणजे ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये तिथल्या सरकारनं मोस्ट वॉन्टेड गँगस्टरची एक लिस्ट जाहीर केली होती, ज्यात अकरा नावांपैकी नऊ नावं ही पंजाबी गँगस्टरची होती. मग लॉरेन्सला आजवर जेलच्या आतमधूनही आपली दहशत कायम ठेवता आली. यात गोल्डीचा मोठा वाटा आहे. सिद्धू मुसेवाल्याच्या हत्येचं प्लॅनिंग करणं, हत्यारं पुरवणं हेही गोल्डीनंच केलेलं. हत्या केल्यानंतर हत्येची जबाबदारीही गोल्डीनंच घेतली होती. मग हा लॉरेन्स फक्त गोल्डीच्या भरोशावरच इतका उडतोय का? तर नाही. लॉरेन्सची ताकद वाढण्यामागं अजून एक कारण आहे, ते म्हणजे बिश्नोई समाजाचा त्याला असलेला पाठिंबा. पंजाबमध्ये बिश्नोई लोकांची संख्या फार नाही, पण राजस्थानमध्ये बिश्नोई समाज बहुसंख्य आहे. झाडांच्या आणि प्राण्यांच्या रक्षणासाठी बिश्नोई समाजानं फार पूर्वीपासून म्हणजे अगदी ब्रिटिश काळापासून आंदोलनं केलेली आहेत. हरिण काळवीट या प्राण्यांना त्यांच्या धार्मिक संस्कृतीत महत्त्वाचं स्थान आहे आणि इथूनच सुरू होते सलमान आणि बिश्नोईच्या जानी दुश्मनीची कहाणी. तर एकोणवीसशे अठ्ठ्याण्णवचा काळ, त्या काळी सलमान आणि आणखी काही हिरो हिरोईन हम साथ साथ है पिक्चरच्या शूटिंगवेळी राजस्थानच्या जंगलात गेलेले. त्यावेळी त्यांनी काळविटाची शिकार केली. ही शिकार केली गेली तिथं या बिश्नोई समाजाची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. या समाजातील स्त्रिया प्राण्यांना अगदी लहान मुलासारखं जपतात, पोटच्या बाळासारखं सांभाळतात. साहजिकच त्यांच्या प्राण्यांबरोबर भावना जोडल्या गेल्या आहेत. सलमानच्या वागण्यानं कुठेतरी या भावना दुखावल्या गेल्या. सलमान बिश्नोई समाजाच्या रडारवर आला आणि हे सगळं घडलं तेव्हा बिश्नोई समाजातून मोठ्या प्रमाणात रोषही व्यक्त करण्यात आला. त्यावेळी लॉरेन्स असेल चार पाच वर्षाचा. लहान वयात त्याच्या डोक्यात ही गोष्ट राहिली आणि तो जेव्हा गँगस्टार झाला तसंच या गोष्टीचा ब्लास्ट होऊन ती सारखी सारखी बाहेर येऊ लागली. मग जेव्हा सलमान जेलमध्ये होता तेव्हा सलमानला जेलमध्येच मारण्यासाठी लॉरेन्सनं शूटरही पाठवले, पण त्यांना काही कामगिरी पार पाडता आली नाही. मग त्यानं सलमानला थेट नॅशनल टीव्हीवर धमकी दिली आणि आता सलमानच्या घरावर झालेल्या हल्ल्याची जबाबदारी घेत त्यानं माफी मागितली नाही तर त्याला आमच्या पद्धतीनं धडा शिकवू हे स्टेटमेंटही दिलंय. तर मग आता तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं? काळविटाची हत्या आणि आपल्या समाज बांधवांच्या भावना हेच एकमेव कारण घेऊन लॉरेन्स सलमानला टार्गेट करतोय का, की सलमानच्या नावावर मिळणारी प्रसिद्धी हेही यामागचं गुप्त कारण असू शकतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास Y F P मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्यातही माझ्यासारखा अशा स्टोरीबद्दल खोलात जाणून घ्यायचा किडा असेल तर आमचं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.